लढणार आहेत की कसं काय आहे? काही निश्चय प्रकाश आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे का? काही निर्णय
आज उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे रामटेक लोकसभेमधून आणि सर्वात आधी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरजी यांचं मी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला रामटेक लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून सर्वात आधी मी त्यांचा आभार मानतो. आणि रामटेक लोकसभेमध्ये वंचित आघाडीकडून जे उमेदवारी मला मिळाली, निश्चितपणे आम्ही रामटेक लोकसभा वंचित आघाडी जिंकणार आहे आणि चांगल्या प्रकारे निवडून आल्यानंतर त्या लोकसभा क्षेत्रातील जनतेची सेवा आणि त्या क्षेत्राचा सर्वांगीण विकास निश्चितपणे आम्ही करणार.
अजूनही चर्चा सुरूच आहे महाविकास आघाडीसोबत चर्चा युती संपलेली नाही अजून.
नवीन प्रस्ताव दिलेला आहे असंही समोर येतं.
जर काही पुढे झालं तर मग काय तुमचं हे राहील, मागे घेणार काय?
निश्चितपणे श्रद्धेय Balasaheb ambeskar साहेबांनी रामटेक लोकसभा ही आपल्यालाच लढवायची आहे हे निश्चित केलेलं आहे. म्हणून अगर समजा आघाडी झाली तरी पण वंचित बहुजन आघाडीला ही रामटेक लोकसभा सीट मिळेल हे निश्चित आहे.
कुठेतरी अगोदरच जे आहे महाविकास आघाडीची जागा जी आहे ती घोषणा झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला मिळणं कसं शक्य होणार आहे?
घोषणा म्हणजे स्वतः श्रद्धेय Balasaheb ambeskar साहेबांनी त्यांच्या घरी जाऊन अकोल्याला भेट झाली, आमची एक तास चर्चा झाली. सगळे आमचे आमचे जे जिल्ह्याचे निरीक्षक होते आणि आमचे जिल्हा अध्यक्ष हे सगळे पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे जे पदाधिकारी आमच्यासोबत होते आणि सगळ्यांसमोर बाळासाहेबांनी चर्चा करून स्वतः आपल्या हाताने AB form लिहिला आणि तो AB form लिहून माझ्या हातामध्ये दिला. म्हणून निश्चितपणे मला आशा आहे की ही लोकसभा जी आहे ही वंचित आघाडीतच लढेल.
लढणार आहेत की कसं काय आहे? काही निश्चय प्रकाश आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे का? काही निर्णय
आज उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे रामटेक लोकसभेमधून आणि सर्वात आधी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरजी यांचं मी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला रामटेक लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून सर्वात आधी मी त्यांचा आभार मानतो. आणि रामटेक लोकसभेमध्ये वंचित आघाडीकडून जे उमेदवारी मला मिळाली, निश्चितपणे आम्ही रामटेक लोकसभा वंचित आघाडी जिंकणार आहे आणि चांगल्या प्रकारे निवडून आल्यानंतर त्या लोकसभा क्षेत्रातील जनतेची सेवा आणि त्या क्षेत्राचा सर्वांगीण विकास निश्चितपणे आम्ही करणार.
अजूनही चर्चा सुरूच आहे महाविकास आघाडीसोबत चर्चा युती संपलेली नाही अजून.
नवीन प्रस्ताव दिलेला आहे असंही समोर येतं.
जर काही पुढे झालं तर मग काय तुमचं हे राहील, मागे घेणार काय?
निश्चितपणे श्रद्धेय Balasaheb ambeskar साहेबांनी रामटेक लोकसभा ही आपल्यालाच लढवायची आहे हे निश्चित केलेलं आहे. म्हणून अगर समजा आघाडी झाली तरी पण वंचित बहुजन आघाडीला ही रामटेक लोकसभा सीट मिळेल हे निश्चित आहे.
कुठेतरी अगोदरच जी आहे महाविकास आघाडीची जागा जी आहे ती घोषणा झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला मिळणं कसं शक्य होणार?
घोषणा म्हणजे स्वतः श्रद्धेय Balasaheb ambeskar साहेबांनी त्यांच्या घरी जाऊन अकोल्याला भेट झाली, आमची एक तास चर्चा झाली. सगळे आमचे जे जिल्ह्याचे निरीक्षक होते आणि आमचे जिल्हा अध्यक्ष हे सगळे पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे जे पदाधिकारी आमच्यासोबत होते आणि सगळ्यांसमोर बाळासाहेबांनी चर्चा करून स्वतः आपल्या हाताने AB form लिहिला आणि तो AB form लिहून माझ्या हातामध्ये दिला. म्हणून निश्चितपणे मला आशा आहे की ही लोकसभा जी आहे ही वंचित आघाडीतच लढेल.
लढणार आहेत की कसं काय आहे? काही निश्चय प्रकाश आंबेडकर?